शेतकऱ्यांच्या हातात पैसाच नाही, पाटबंधारे विभागाचे वसुलीसाठी कसरत. कर्नाटकातील शेतकऱ्यांना लवकरच दिलासा, दोन तीन दिवसात मिळणार दुष्काळाचे पैसे. अवकाळी पावसाने नागपूर, भंडारा आणि चंद्रपुरात शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान. कांदा निर्यात बंदीचे परिणाम, महाराष्ट्राला एक हजार एकशे त्र्याहत्तर कोटींचा तर शेतकऱ्यांना एकरी तीन लाखांचा फटका, देशाचे सहाशे एकोणपन्नास कोटींचे नुकसान. शेतकऱ्यांनो चिंता करू नका, खरीप हंगामासाठी पुरेसे खत होणार आहे उपलब्ध. कांदा निर्यात बंदी अखेर घेतली मागे, चौसष्ट रुपये प्रति किलोने निर्यातीला मान्यता, प्रति क्विंटल पाचशे रुपयांनी वाढले दर. गहू तांदूळ उत्पादकांना बसतोय फटका, निर्यात बंदीमुळे अठ्ठावीस हजार सहाशे पंचावन्न कोटींचे नुकसान, देशासाठी चिंताजनक बाब. सोळा मे पूर्वी कापूस बियाणाची विक्री केल्यास होणार कारवाई, कृषी विभागाचे आदेश. अवकाळी पावसाने दोनशे सत्याहत्तर हेक्टरमधील पिकांचे नुकसान. गोंदिया. शेतकरी सन्मान कर्जमुक्तीसाठी वंचित शेतकऱ्यांबाबत पंधरा दिवसात निर्णय घ्या, नागपूर उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. खर्चाच्या तुलनेत पीक कर्ज मर्यादा कमी, पीक कर्जाची प्रतीक्षा, खरीप हंगाम तोंडावर, शेतकरी बँकांच्या उंबरठ्यावर. बाजारात अपेक्षित भाव मिळेना, सोयाबीन कापूस घरातच. पंचगव्हाण परिसरातील चित्र, शेतकऱ्यांना दरवाढीची आशा. विभागाची भरारी पथके घेणार जिल्ह्यातील बियाण्यांचे नमुने, विक्री केंद्राची सोमवारपासून करणार तपासणी. शेतकरी गारपीटग्रस्त, केवळ आश्वासनानेच झाले त्रस्त. ई पीक नोंदणीच्या अनेक भानगडी, शेतकरी त्रस्त. हमी भाव केंद्रावर धान्याची विक्री करण्यासाठी सातबारा, ई पीक नोंदणी होणे आवश्यक आहे. मात्र महसूल विभागाने ई पीक नोंदणीचा नवीन व्हर्जन आणला आहे. त्यात अनेक तांत्रिक चुका असल्याने ई पीक नोंदणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे.